जो खोक्याबाई ज्याने हरणांची शिकार केलेली होती तो सातत्याने फरार आहे. police कुठेतरी मॅनेज आहेत असा आरोप आता होऊ लागलेला आहे.
कारण त्यांनी आज एका चॅनलला, वृत्तवाहिनीला इंटरव्ह्यू दिला. पोलिसांना, पत्रकारांना भेटतो मात्र पोलिसांना भेटू शकत नाही.
मग आता पत्रकारांना पोलिसाचा समकक्ष दर्जा दिला पाहिजे, म्हणजे ते तरी कमीत कमी पकडू शकतील. police पकडू शकत नाही. तो पत्रकारांना इंटरव्ह्यू देतोय, मी इंटरव्ह्यू ऐकला, त्याच्या समोरच्या नोटांच्या गड्ड्या मी बघितल्या आणि तो इतक्या साळसूदपणे सांगतोय की मी खूप चांगला कार्यकर्ता आहे, मी अतिशय प्रामाणिक आहे. असे नोटाचे बंडल या महाराष्ट्राच्या 13 कोटी प्रामाणिक लोकांच्या समोर असावे.
भाऊ, मुख्यमंत्र्यांनी
कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माणच होईल ना. जर पत्रकारांना इंटरव्ह्यू द्यायला तो सापडतो आणि पोलिसांना सापडत नसेल तर पत्रकारांचा पी मोठा की पोलिसांचा पी मोठा की पैशाचा पी मोठा, हा विचार तर केला पाहिजे ना.
भाऊ, आपण.